आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. स्वराज्याला पहिल्या छत्रपतींच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी तेजस्विनी लंघे स्नेहपूर्वक स्वागत करते. छत्रपती शिवराय म्हणजे रयतेच्या मनासारखे राजे होय. शिवराय म्हणजे सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा रयतेचे राजे, जाणता राजा हे शब्द आज 350 वर्षांनंतरही कानी पडताच ऊर अभिमानाने फुलवून येतो व देही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. अशाच या झंझावती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजाची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. कलम नव्हते कायदा नव्हता, कलम नव्हते कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा, कारण सिंहासनावर होता माझा शिवछत्रपती राजा. नेतृत्वाची पालखी समर्थपणे पेलणाऱ्या, दातृत्वाच्या मंदिरातील कळसावर विराजमान असणाऱ्या आपल्या शाळेतील मुख्याध्यापिका सिस्टर आरखन यांनी प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. सुमारे शेकडो वर्षांपासून महाराष्ट्र मुघलांच्या टाचेखाली तुडवला जात होता. सर्वसामान्य रयतेला कोणी वाली नव्हता. घरातली बाई आणि गोठ्यातली गाई सुरक्षित नव्हती आणि अशातच जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. त्यांचे नाव होते शिवराय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
यानंतर मी मान्यवरांना व्यासपीठावर विराजमान होण्याची विनंती करते. प्रजेला सुख देणारे, सर्वांना समान वागणूक देणारे, न्यायाने वागविणारे छत्रपती शिवराय यांची शिवगर्जना गाण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत काही विद्यार्थिनी. कार्यास राजे आपल्या मानाचा मुजरा, कार्यास राजे आपल्या मानाचा मुजरा, शिवजयंतीचा सोहळा करू श्रद्धेने साजरा, शिवजयंतीचा सोहळा करू श्रद्धेने साजरा. विद्यार्थी मनोगतासाठी मी आपल्या शाळेतील विद्यार्थिनी राजवर्धनी धुमाळ हीच निमंत्रित करते. शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हास समजू नका, शिवरायांचे मावळे आम्ही दुबळे आम्हास समजू नका, चिंध्या चिंध्या करून टाकू नाद आमचा करू नका, असेच काहीसे राजवर्धनीने तिच्या भाषणातून सांगितले आहे. मंदिरे थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दऱ्याखोऱ्यात दरवळली, जिजाऊंपोटी मावळ्यांचा राजा अवतरला, सांगतमुखी पाखरे किलबिलली, नगारा वाजला, शाहिरी साज चढला, आपल्यासमोर सादर करत आहोत पोवाडा.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर अधिराज्य गाजवणारे छत्रपती शिवराय यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मराठी अस्मिता, मराठी बाणा, शिवरायांपुढे नतमस्तक उभा देश सारा. मराठी अस्मिता, मराठी बाणा, शिवरायांपुढे नतमस्तक उभा देश सारा. यानंतर आपल्यासमोर सादर करीत आहोत महाराष्ट्राची लोककला. यानंतर आभार प्रदर्शनासाठी मी आपल्या शाळेतील गुणवंत विद्यार्थिनी ईश्वरी मानगावे हीच निमंत्रित करते. धन्यवाद.